श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 15 फेब्रुवारी वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी बघा भगवान देवादिदेव mahadev आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता अशी देखील धार्मिक मान्यता आहे. आणि म्हणूनच हा दिवस, ही रात्र इतकी अतिशय अत्यंत प्रभावी आणि तितकी शुभ मानली जाते, महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. तर बघा आपल्या सर्वांनाच माहीत आहे की ही महाशिवरात्री तिथी जी आहे तर ती भगवान देवाधिदेव महादेवांना समर्पित केली जात असते. आणि याच दिवशी बघा ब्रह्माजींच्या अंगातून शिवलिंग स्वरूपामध्ये भगवान शिवशंकर पृथ्वीवरती अवतरले होते आणि म्हणूनच हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि तितकाच महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी मनोभावे विधिवत पूजा, सेवा, भक्ती जी आहे तर ती केली जात असते. बघा विविध प्रकारचे अभिषेक शिवलिंगावरती या दिवशी केले जातात. या दिवशी त्यासोबतच त्यांच्या सेवेबरोबरच काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. म्हणूनच या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये अगदी तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तरीही चालेल, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये हे एक फूल जर तुम्हाला कुठे दिसलं तर ते आपल्याला अजिबात सोडायचं नाही. काय करायचं आहे तर ते फूल घरी घेऊन यायचं आहे. यामुळे घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी येईल आणि आपलं जे काय 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी आहेत तर ते फिटेल. त्याचबरोबर आपलं कर्ज फिटेल, आपल्या घराची आर्थिक परिस्थितीमध्ये भरभराट होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली फुलांचा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, रविवारचं रहीम महाशिवरात्री जी आहे ना तर ती रविवारी आल्यामुळे या रविवारच्या दिवसाला आणखीनच महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला बघा शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा मग गाईच्या कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा तुम्हाला दोन्हीपैकी शक्य नसेल अभिषेक करणं तर शुद्ध जलाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कारण की शिवमहापुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे की एक लोटा जल सारी समस्या का हल, एक लोटा जल.
तर याप्रमाणे आपल्याला स्वच्छ पाण्याने का होईना शिवलिंगावरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला देवाधिदेव महादेवांची सेवा उपासना जी आहे तर या दिवशी आवर्जून करायची आहे. कारण की आपण अशा ठराविक तिथीवरती ज्या काही तर छोट्या मोठ्या सेवा करतो, उपाय करतो, तर त्या सेवेचं आपल्याला देवाधिदेव mahadev हे शीघ्र फल जे आहे तर ते प्राप्त करून देत असतात. म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला कोणतं फूल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तर बघा, गोकर्णाचं फूल ज्याला आपण अपराजिता म्हणतो, जर हे फूल तुम्हाला कुठे दिसलं तर ते घेऊन यायचं आहे. आणि भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी सोबतच दुर्गा देवी आणि भगवान देवाधिदेव mahadev यांच्या पूजेमध्ये हे फूल जे आहे तर ते आवर्जून वापरलं जातं. हे फूल लक्ष्मीकारक आहे. यामुळे फुलांच्या संबंधित जर काही आपण अशा तिथींना उपाय केले तर त्याचं 100% शीघ्र फल जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि हा जो दिवस आहे तर अतिशय शुभ आणि तितकाच प्रभावी दिवस आहे. कारण की या दिवशी बघा, शिवतत्व जे आहे तर पृथ्वी तलावरती कितीतरी अधिक पटीने कार्यशील असते आणि जो पण भक्त या दिवशी देवाधिदेव महादेवांची सेवा उपासना करतो तर त्यांना देवाधिदेव mahadev निश्चितच प्रसन्न होतात आणि त्यांचा अखंड कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्या कुटुंबावरती राहत असतो. कारण की ही शिवाची रात्र म्हणून mahashivratri ओळखली जाते. तर बघा, गोकर्णीचं फूल म्हणजे ज्याला आपण अपराजिता असं सुद्धा म्हणतो, तर या फुलामध्ये 3 रंगाची फुलं आपल्याला बघायला मिळतात. पांढऱ्या रंगाची, थोडासा हलकासा गुलाबी रंग या रंगाची, परत निळ्या रंगाची. तर जसं स्क्रीनवरती तुम्हाला म्हणजे थंबनेलवरती फोटो दिसतोय ना निळ्या कलरचा, तर ते फूल जर तुम्हाला अशाच रंगाचं फूल आपल्याला घ्यायचं आहे. निळ्या रंगाचं फूल हे आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. बघा, हा जो उपाय आहे तर आपण शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. कारण की या दिवशी शिवमंदिरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत ना तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. अगदी दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तसंही 4 प्रहारामध्ये ज्यावेळी आपण पूजा करतो तर त्या प्रहरामध्ये आपण हा उपाय करू शकता. त्यातील एका प्रहारामध्ये आपण हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. ज्यांना तुपाचा दिवा घेणं शक्य आहे त्यांनी तुपाचा घ्या किंवा मग तेलाचा घेतला तरी देखील चालणार आहे, काही अडचण नाही. त्यामध्ये दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात लावायची आहे. त्यानंतर आपल्याला हे फूल जे आहे गोकर्णीचं निळ्या रंगाचं ते फूल घ्यायचं आहे. एक स्वच्छ लोटा भरून जल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ 21 दाणे टाकायचे आहे. त्यानंतर अखंड 21 तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहे. थोडंसं कच्चं दूध गाईचं आपल्याला टाकायचं आहे. गाईचं नसेल तर मग तुम्ही म्हशीचं घेतलं तरी देखील चालणार आहे. फक्त कृपा करून ते तापवलेलं घेऊ नका, कच्चंच दूध आपल्याला घ्यायचं आहे.
1-2 थेंब आपल्याला मध टाकायचं आहे. त्याचप्रमाणे थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर गुलाबजल टाका. यामध्ये सर्व हे घालून आपल्याला हा लोटा घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती, दुसरी पांढरी फुलं, बेलपत्र, भस्म, धोत्र्याचं फूल, फळ किंवा तुम्हाला जे मिळालं ते हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर देवाधिदेव महादेवांना पायरीवरती नमस्कार करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात अगोदर दिवा धूप आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. यानंतर लोट्यातील पाणी जे आहे तर आपल्याला ते शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. दक्षिण दिशेला पाठ करायची, उत्तर दिशेला तोंड करायचं आहे आपल्याला. आणि शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र पठण करत करत आपल्याला पाणी जे आहे ना तर ते अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती. यानंतर देवाधिदेव महादेवांना आपल्याला सुगंधी अत्तर लावायचं आहे. यानंतर भस्म लावायचं आहे किंवा मग पिवळं चंदन लावू शकता, अष्टगंध लावू शकता. त्यानंतर तुम्हाला पांढरी फुलं जी आहेत ती अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करायचं, धोत्र्याचं फळ किंवा फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. कारण की या वस्तू ज्या आहेत तर देवाधिदेव महादेवांना खूप प्रिय प्रिय वस्तू आहेत. यानंतर शमीपत्र जर तुम्हाला मिळाली तर आवर्जून उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती शमीपत्र अर्पण करा. त्यानंतर दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य देवाधिदेव महादेवांना अर्पण करायचा. मनोमन हात जोडायचे, नमस्कार करायचा. आपण जे धोत्र्याचं फळ बेलपत्र अर्पण करतो तो गुळगुळीत भाग जो आहे तर तो शिवलिंगाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. अशा पद्धतीने आपण बेलपत्र अर्पण करतो आणि देठ आपल्या बाजूला करतो, देठ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि हे सर्व आपल्याला पूजा आपली साजरं संगीत पूजा करून झाल्यावरती आपण बघा हे जे फूल आणलेलं आहे ना तर ते आपल्याला शिवलिंगावरती गोकर्णाचं निळं फूल जे आहे ना तर ते शिवलिंगावरती आपल्याला पालथं ठेवायचं आहे. हे फूल जे आहे तर ते देवाधिदेव महादेवांना अतिशय अत्यंत प्रिय फूल आहे आणि म्हणूनच हे एक फूल आपण या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर बघा आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर 108 वेळा करा किंवा मग 21 वेळा करा. अगदीच तुम्हाला शक्य नसेल 11 वेळा तरी तुम्ही या मंत्राचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे आणि नंतर दोन्ही हात जोडून आपल्या मनातील जी जी काय इच्छा मनोकामना आहे, जसं की आता तुमची नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल, कर्जमुक्तीसाठी असेल किंवा मग मुलांच्या प्रगतीसाठी असेल, जी काय इच्छा आहे तर ती तुम्हाला दोन्ही हात जोडून विनंती करायची आहे. देवाधिदेव महादेवांना सांगायचं आहे की देवा माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये जे काय बोलायचं आहे ते तुम्ही बोलू शकता. यानंतर परत आपले दोन्ही हात शिवलिंगावरती ठेवायचे आहे. आपल्याला परत एकदा इच्छा व्यक्त करायची.
तसेच हात घेऊन आपल्याला शिवलिंगाजवळ 3 वेळा टाळी वाजवायची, बम बम बोले बोलायचं आणि आपल्याला माघारी घरी परत यायचं आहे. तिथे काही मंत्रोच्चार केले असणार आहे, त्यामुळे हे फूल अभिमंत्रित झालेलं आहे. आता घरी परत येताना आपल्याला हे फूल जे आहे तर ते उचलून घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर बघा, आपली पैशाची जो काही तिजोरी असते, गल्ला असतो, छोटं मोठं दुकान असेल तर त्या तिजोरीमध्ये गल्ल्यामध्ये आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून हे फूल जे आहे तर ते ठेवायचं आहे. आपल्या पैशाच्या तिजोरीत ठेवा किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, धंदा असेल, तो व्यवस्थित चालत नसेल, मनासारखा गल्ला येत नसेल तर त्या गल्ल्यामध्ये तुम्ही हे लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. हे फूल आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम जे आहे तर ते करत असतं. प्रत्येकांना आवर्जून हा एक उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा सेवेचा लाभ जो आहे तर तो होणार आहे. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, नक्कीच आपल्याला केलेल्या सेवेचं फळ देवाधिदेव mahadev एक दिवस का होईना देतच असतात. म्हणून निस्सीम भक्ती करत चालायचं आहे. सर्वात प्रथम कष्ट आणि कर्म चांगली करत चालायचं आहे. देवाधिदेव महादेवांवरती विश्वास ठेवायचा आहे, नंतरच आपल्याला उपाय करायचे आहे. सांगितल्याप्रमाणे उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर देवाधिदेव mahadev हे प्राप्त करून देणार आहे. फक्त उपाय मनापासून करा, निस्सीम भक्ती करा, एकच सांगणं आहे तळमळीने. आणि उद्याचा दिवस जो आहे ना तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी दिवस आहे. या दिवशी आपण जितकी काही सेवा करू, उपाय करू तर आपल्याला त्या सेवेचं उपायांचा लाभ जे आहे ना तर ते नक्कीच होत असतात. म्हणून सांगेल, जेवढी सेवा भक्ती करणं होईल आपल्याकडून तेवढी जास्तीत जास्त उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे ज्यांना शक्य आहे शिवलीला अमृत ग्रंथ वाचणं त्यांनी पूर्ण अध्याय पूर्ण ग्रंथाचं पारायण करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी उद्याच्या दिवशी किमान 11वा अध्याय जो आहे तर तो देखील तुम्ही वाचू शकता. तर सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. ज्यांना काही अनुभव आलेले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर mahadev आवर्जून लिहा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.